मला माहित आहे मी वरती आता सर्व क्षेत्रांतील नामवंतांशी चर्चा करत होतो असं का असेल तर ते चूक आहे मी याच कधीच समर्थन करणार नाही मी अत्यंत शांततामध्ये कार्य करताय चर्चेतून देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले मी शांतपणाने ऐकलं मी मी निंदनीय असं म्हटलं मग अशी कारवाई करावी योग्य ती असेल ती मी समर्थन करणार नाही कधीच आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही मी सांगितलं ना आता मला माहीत नाही ना माझ्या समोर तर घडलं नाही असं असं दाखवा की मी होतो तिथे मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंतांशी चर्चा करत होतो मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो नाही आमचं म्हणणं आहे जे पदाधिकारी कार्यकर्ते त्या ते ठिकाणी त्यांची मागणी घेऊन आले होते त्यांनी संविधानिकपणे त्या ठिकाणी मागायला हवं होतं त्यांनी ज्या पद्धतीनं मागणी केली आणि मागणी केल्याच्यानंतर असंविधानिक भाषेचा वापर केला त्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटणं साहजिकच आहे त्यांनी त्या ते ठिकाणी आले त्यांचं पत्र दिलं साहेबांनी त्यांची समजूत काढली त्यानंतर मात्र त्यांनी त्यांच्या अंगावरती पत्ते फेकले बाहेर जात असताना असंविधानिक भाषेचा वापर केला आणि असंविधानिक भाषेचा वापर केला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटलेल्या आहेत आणि आम्ही संविधानिकपणे मागणी केल्याचे आम्ही ऐकून घेतलं असतं परंतु असंविधानिकपणे मागणी केल्यामुळं असंविधानिकपणे भाषेचा वापर केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जशाच तसं उत्तर त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे तुम्ही सत्ताधारी पक्षाने अशा पद्धतीने रिॲक्ट होणं योग्य आहे का सत्ताधारी आहोत म्हणून आम्ही त्यांची मागणी नम्रतापूर्वक त्या ठिकाणी ऐकली त्यांची समजूत काढली असंविधानिक त्याने अंगावर पत्ते टाकणं हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं असंविधानिक भाषेचा वापर करणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं सत्तेत असलो म्हणजे सगळं काही आम्ही चुकीचंच करतो असा अर्थ काढू नका सत्तेत आहे ह्याचा अर्थ कोणी येऊन आमच्यावरती आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर बोलायला थोडीच मुभा आहे जर आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर कोण बोलेल तर त्याला जशाच तसं उत्तर जाईल कोकाटे हे बघा त्याच्या बाबतीत साहेबांनी स्वतः उत्तर पक्षाच्या नेतृत्वाने त्याची दखल घेतलेली आहे त्यांच्यावरती योग्य वेळी योग्य निर्णय अजितदादा घेतील परंतु त्यांनी पत्ते खेळताना व्हिडिओ म्हणून असंविधानिक भाषेचा वापर करावा हा कुठं नियम आहे त्यांनी ज्या पद्धतीनं नेतृत्वावर आमच्या टीका आहे त्याला जशा तसं उत्तर आम्ही आमच्याकडनं दिलेलं आहे आपल्या आपल्याकडे त्याचा व्हिडिओ आहे आपण त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होतात आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे तुम्ही पत्ते अंगावर टाकलेले तुम्ही स्वतः पाहिलेले आणि ते इतकं धडधांगत खोटत बोलत असतील तर ते किती खोटारडी लोक आहेत ह्याच्यावरनं दिसून येते आमची आधुनिक पोलिसांना विनंती आहे की पोलिसांनी तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी मी स्वतः एस पी साहेबांना भेटून याबाबतची मागणी करणार आहे की पोलिसांनी त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी नाही पोलीस त्या ठिकाणी उपस्थित नव्हते मला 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 माहिती नाही पोलीस मला माहिती नाही पोलीस होते का नाही परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस मारण झाले त्यावेळेस आमच्या पदाधिकाऱ्याच्या भावना अनावर झाल्या ते पाऊल उचललेले ह्या परदेशात भरारी ते ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा संपर्क Double seven six seven nine eight nine eight nine eight